असे म्हणतात की जगातील सर्वात इमानदार प्राणी हा कुत्रा आहे. कुत्र्याच्या याच इमानदारीबद्दल असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, जो पाहून तुम्हीही थक्क व्हाल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक कार पूरसदृश परिस्थितीत बुडताना दिसत आहे. एक व्यक्ती त्याच्या गाडीची काच फोडण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ पाहून असे वाटते की जणू ते कोणाचा तरी जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. जवळच एक कुत्रा त्याच्या बुडणाऱ्या मालकाचा टी शर्ट बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. कुत्र्याच्या मालकाला भान दिसत नाही. शेवटी कुत्रा त्याच्या मालकाला पाण्यातून बाहेर काढतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी यावर कमेंटही केले आहेत. कमेंट करताना एका युजरने लिहिले, भाऊ प्राणी माणसांपेक्षा चांगले आहेत. दुसऱ्याने लिहिले, प्राण्यांना समजून घ्या, त्यांना महत्त्व द्या, फक्त व्हिडिओ बनवत राहू नका. कुत्रा आर्मी किंवा रॅपिड ॲक्शन फोर्सचा प्रशिक्षित कुत्रा देखील असू शकतो. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.